हाय सगळ्यांना. तर बघा आम्ही आलो जिंतीवरनं आणि बघा सगळं आम्ही सकाळपासून काम हे आवरलं, स्वयंपाक, धुणं, भांडी आणि फक्त फरशी पुसायची राहिली. आणि दुर्गा माव लय वेळ झालं झोपली. म्हणलं आता ना घरातलं थोडासा राडा काढावा. राडा म्हणजे बघा तुम्हाला तर माहितीच आहे, घर किती पण स्वच्छ करा पण जाळ्या व्हायच्या तेवढ्या होत्यातच कोपऱ्यांनी. बघा रूममध्ये, किचनमध्ये आणि हॉलमध्ये ना जाळ्या झाल्या. हॉलमध्ये नाही बरं काय एवढ्या झाल्या, पण बेडरूममध्ये ना लय जाळ्या झाल्या तर असं कोपऱ्यात बघा. तर म्हणलं आता त्या जाळ्या काढून घ्यावं. मागच्या बारी पण म्हणलं होते मागच्या पाच सहा दिवसात काय काढणं झालं नाही. गावाकडे गेलो, तिकडं जत्रा होती, तर तिकडं तर पाच सहा दिवस गेलं, त्या जाळ्या आणखीन जास्त झालं. तर तर दाखवलं तर म्हणता किती खराब झालं या भिंतीवरती जाळं होऊन. तर मी ती काढणार आहे आता. आणि ती पेपर पण बदलायचे तर भांड्यांखालचं भांडी घासून मग अशी रॅकला तशीच लावली, पेपर बदलायचं राहिलं बघा, झाडून हे काढले. आणि इथं किचन कट्ट्यावर पण लय घाण झाली. घाण म्हणजे माती असते ना बारीक बारीक, ती मुंग्या आणून टाकतात, ती लाल लाल माती, ती किती पण नीट करा आहे तेवढं होतच आहे. ती पण धुवून घ्यायचे, पण नळाला पाणीच नाही. फ्रीजचं पाणी जवळजवळ महिना झाला पाणी काय आलं नाही नळाला. ह्या नळाला येतंय बघा केवढंसं येतंय, तरी पहिल्यापेक्षा बरं येतंय. गप बस, त्याला नाही पाणी फिल्टरला, नळालाच पाणी नाही तर फिल्टरला कुठनं येणार ना. किचनमध्ये पण तिकडं कोपऱ्यात बघा लय जाळ्या झाल्या. तर चला तुम्हाला दाखवते किती घाण झालं. तिथं बघा ह्या कोपऱ्यामध्ये बघा किती जाळ्या झाल्या. तर इथल्या काढायच्यात पण हात काय पुरणार नाही, कशावर तरी उभा राहून जाळ्या काढाव्या लागत्या. त्या इकडं पण झाल्या. तर इकडं बघा एकदम बारीक बारीक झाल्या. तर किचनमध्ये नाही तर एवढ्या, पण बेडरूममध्ये लय आहेत बघा. चला पसारा आवरायचा सगळं. बघा बेडरूममध्ये ह्या कोपऱ्यात कशी लाईनच लागली जाळ्यांची, किती खराब दिसतं या. आणि इतकं उंच आहे, हात काय पुरणार नाही, पण तसंच काढावं लागणार. हो का हे पण बघा कसं काय एवढं झालं काय माहिती. एक महिनाच झालं घर सगळं नीट केलेलं. इकडल्या कोपऱ्यात नाही पण इकडं आहे, ह्या कोपऱ्यात आहे बघा. बघा कसं झालं या, इकडं काळं भंगार दिसतंय. तरी सगळं मला नीटनाटकं करायचंय. आणि दारा पाठीमागं बघा, दाराच्या मागं बाहेरचा सगळा फुफुटा येऊन एवढी घाण झाली घरात. ह्या पेनने रेषा वाढल्यात लेकरांनी. दुर्गा माव झोपली आपली इथं, उठूनच बघा करायचीच पंचायत. दुर्गा उठायची, तिच्या अंगावर सगळा खेकाना पडायचा, सगळ्या जाळ्या बिळ्या पडायच्या तिच्या अंगावरती काढायला लागल्यावरती.
आणि इकडं काय करतोय ह्याला तर काय सांगितलेलं का ना, बाटलीच घेऊन वाजवतोय खटा खटा. काय होतंय रे ओम तुला? खायला करून दिलं म्हणून काय लय नखरं करायला लागला का? उठ, बाटली चेंबवली. ह्याला खवळ की इकडं हातरून घेऊन झोपती लगेच पांघरून घेऊन. भेवतं लय वाटतं जीवाला, पण हेच भेट नाही माकड. होय दुर्गा उठून की कळत नाही का सांगितलेलं? टीव्ही का चालू ठेवली तशी, बंद कर की. हॉलमध्ये नाही येतले, कुठं कुठं आहे बघा.
आता बघा मम्मी इथं अं, काय म्हणते ग मम्मी?
घरात जाळ्या झाल्या, जाळ्या. घर असल्यानेच वाटाणा सगळं जाळ्याचं घर असल्यानेच वाटतंय.
हा,
ह्या कोपऱ्यात एवढ्या जाळ्या झाल्या होत्या, ह्या कोपऱ्यात ना ह्या कोपऱ्यापर्यंत बघा मध्ये असं भरलं होतं सगळं जाळ्याने.
इथून का?
आता इतकं इथनं जाळी लागली होती, इथपर्यंत जाळी लागली होती. सगळ्या काढल्या, झाडून पण निघत नव्हत्या. आणि हात पोहोचाना म्हणून डबल खुर्ची घेतली बघा. आणि हा मोठा झाडू घेतलाय, मग काढायला आला.
ही
तर आता सगळं स्वच्छ केलं. किचन मधल्या पण सगळ्या जाळ्या काढल्या बघा आणि रूम मधल्या पण काढल्या. तर सगळं स्वच्छ केलं, खिडकीच्या ह्या सगळ्या जाळ्या काढल्या, रूम मधल्या काढल्या. आता राहिल्या हॉल. हॉलमध्ये काय लय नाही, पण इथं जास्त झालं होतं बघा. ह्या कोपऱ्यात, ह्या कोपऱ्यात आणि ह्या कोपऱ्यात. आणि हे बघा बेल आहे, बेलचं बटन बाहेर आहे, याला सुद्धा जाळ्या लागल्या होत्या. ह्याच्या पण काढल्या, अशा झटकून काढल्या, आज्यात काढलं बघा, लगेच हलतंय हे.
हे बेसन.
आणि इथं बल आहे, बलाला हात लागला की लगेच विसतोय बटन बंद केल्यानंतर. सगळं इथं इथं पण जाळ्या झाल्या, सगळ्या बाथरूम जाळ्या.
अयो, माझा हात दुखायला लागला एवढी.
तर असू द्या, झाले सगळं जाळ्या काढून. आता आणखी एकदा घरं झाडते आणि घरं पुसून घेते. वेळ झाला बघा, मी ना घरातला राडा काढला होता आणि आताशी कामावरून झाले. म्हणलं एवढ्या जाळ्या तर काय एका तासाभरात होईन सगळीकडलं आवरून. कशाचं का एक एक काढत एक एक काढत गेले, लय वेळ लागला बघा काढायला. पुढं पुढं बघा तशा तशा जाळ्या दिसायला लागल्या, सगळीकडल्या जाळ्या काढून घेतल्या आणि सगळा पसारा पण आवरला आणि बाहेरचं झाडून पण घेतलं बघा. रूम मधल्या जाळ्या काढल्या आणि किचन मधलं पण काढलं बघा. तर तुम्हाला दाखवते. आणि हा सगळं काम होतं आल्यावर आल्यानंतर लेकरांना भुका लागत्या म्हणलं, तोपर्यंत बघा झाडून काढलं आणि म्हणलं हातपाय धुवायच्या आधी आणलं होतं ना ग्लासमध्ये, बरं आणते म्हणलं भुका लागत्या म्हणून काय केलं, हातपाय धुवायच्या आधीच पडदिसनं भात टाकला शिजाय, झाडून काढलं की हातपाय धुतलं, फरशी पुसले, तोपर्यंत लेकरं म्हणले भूक लागली मम्मी. बरोबर टायमाला भात शिजला बघा. मग आता सगळेजण खात्यात. त्रिशाने पण जेवण केलं बघा, तिचं झालं जेवण करून, सगळे एका जाग्या खात होती. घरात राडा घालायचं ना आता बरं का बाळा. आणि सगळं कवर हातरून घेतलं, तर फरशी सगळी मस्तपैकी पुसून घेतली, दुर्गाचा हातपाय धुतलं आणि कपडे घालाय गेले ते कपडेच घालू द्यायना मला. मग तशीच खात बसले, चारत बसले, चारून पण द्यायना, हातानेच खाऊ दे म्हणले.
चला आताच लेकरांची पण जेवण झालं आणि आता एवढ्यातच ह्यांचा फोन आला होता, लागल की तसं म्हणलं मी जेवण करून येतोय. त्यांच्या मित्रासंग जेवण करतात, टेंभुर्णीत आलात आताशी. आता सात वाजल्यात बघा. आता किती वेळ लागतो याला काय माहिती नाही. तर आता मी पण काय स्वयंपाक करत नाही, भात खाल्ला लेकरांनी आणि थोडी अर्धीची भाकर आहे ते पण लेकरं खातात. आणि बघू आणखी भूक लागली लेकरांना तर काहीतरी करता येईल. हाय ना राधू? व करायचं काय दुसरं काय खायला आणखीन? काय करायचं, चपाती का भाकर? हाय रे ओम केक काय लेकर दुर्गा मा आपले खाते हाताने पण लय राडा करते आहे इकडं. आ काय काय
पिझ्झा केला पिझ्झा.
पिझ्झा आता असतो काय एवढा उशिरा? उद्या करू, उद्या उद्या असू द्या, करतात लेकरं जेवण. इकडं मागाशी मग दाखवलं होतं तुम्हाला किती जाळ्या झाल्या, तर एक पण जाळी नाही, सगळ्या काढल्या. लय वेळ गेला बघा सगळ्या जाळ्या काढायला. आणि काय झालं, जाळ्या झटकताना इथलं लाईट बघा बंद पडली, म्हणजे वायर हलली कुठली तरी, बटन टाकलं की चालू होती आणि बंद पडते. इकडलं पण सगळं नीटनाटकं केलंय. आता रूममध्ये सगळा अंधारच आहे, ह्या बालाचा उजेड पडतोय दार लावल्यानंतर. आणि सगळं पडदं हे सगळं झटकून घेतलं. आणि त्या कॉम्प्युटरच्या मागं इतकी घाण होती ना, मुठभर माती निघली वायरांवरती. सगळा मागनं टेबल पण जाळ्याने भरला होता, इतकी घाण झाली होती. सगळं नीटनाटकं केलं, पसरा आवरला, फरशी सगळं पुसलं, किचन पण सगळं स्वच्छ केलंय. घासायची वरची फरशी बघा पांढरी दिसते ती, पाणी नाही पुरतं. बाथरूममधनं पाणी आणावं लागेल आंघोळीच्या, आणि सगळं एक दोन हंड्याने धुवून घ्यावं लागेल. हे बघू आता उद्या जाळ्या तर काढून झाल्यात बघा सगळीकडल्या अशा मस्तपैकी. आत्ताशी कुठं घर असल्याने वाटायला लागले. उद्या ना किचन घासायचं आणि ह्या भरण्या घासायच्या, मग होतंय सगळं नीटनाटकं. साखर सांडली भरणीत भरताना बघा इथं लेकरांना मी भात केला होता, पातेलं भरलं होतं, खाल्लं सगळ्यांनी मिळून. सकाळची भाजी पण आहे, दोन चपात्या करते म्हणजे भाजी ओढून जाईल, नको कटाळा करायला. मिक्सर एक जरा घासायचा थोडा आज्यात वरनं, लयच घाण झालाय. आणि हे उद्याच्याला घासायचं. फरशा पुसून घेतला, झालंय सगळं. घर तर नीटनाटकं केलंय स्वच्छ एकदम. हिथंच जास्त जाळ्या झाल्या, सगळं नीटनाटकं केलंय, बेसिंग पण घासलं. असू द्या. चला दुर्गाला कपडे घालते आता. अयो पडताल की खाली, ए वर का पटापटा, चला मला झाडायचंय. भात सांडला दुर्गाने. आणि बघा गॅलरी पण झाडली बघा, सगळं एका जागा गोळा करून ठेवलं. बाहेरचं पण झाडून घेतलं, पाठीभर कचरा निघाला सगळा, पाला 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 झालता सगळीकडे, सगळं झाडून घेतलं, कडं पण घेतलं. लेपाट सकाळी धुतलंय, लेपाट काढायचं राहिलं तेवढं. तुमच्याकडं गोदडी म्हणतात, आम्हाला लेपाटा म्हणायची सवय लागली. लेपाटा म्हणलं की तुम्ही हसता.